आता 1981ला आता तुमच्या जवळपासच असणाऱ्या बाहुबलीमध्ये एक वाद होता बघा, की श्वेतांबर दिगंबर असा वाद सुरू होता. आणि त्या वादाच्या वेळी सुद्धा काय झालेलं होतं, गुरुदेव समंतभद्रजी महाराज, वाद होताच पण त्या ठिकाणी ते अतिशय संयमी व शांत होते. आणि या सगळ्यामध्ये एक दिवशी रात्री काय झालं तर आजूबाजूच्या गावातले काही दुष्ट लोक म्हणूया महाराजांच्या निवासस्थानावरती मूर्तीच्या बाजूला मूर्तीच्या ठिकाणी दगडफेक करू लागले. महाराज तरीही शांतच होते. आणि मग दुसऱ्या दिवशी आजूबाजूच्या परिसरातील जैन समाज एकत्र आला आणि म्हणू लागले, आता आम्ही सहन करणार नाही, आम्ही गप्प बसणार नाही आहे, आता आम्ही काय करू, या विरोधात काही ना काहीतरी पाऊल उचलणार. त्यावेळी महाराजांनी त्यांना सांगितलं, काही करायचं नाही, फक्त संयम धारण करायचा. आणि संयम धारण केल्यामुळंच काही दिवसात असेल, काही कालावधीनंतर असेल, तो प्रश्न मिटला आणि त्या ठिकाणी कुठंही काही वाद झालेले नाही आहेत. म्हणजे संयमानं बऱ्याच गोष्टी आपल्याला वादविवाद न करता, कुठंही भांडण तंटा न करता मिटवता येऊ शकतात, हे गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या उदाहरणावरून देखील आपल्याला बघायला मिळत असतं. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण करतच असतो. करत असताना नियम घेतला. आता एखादे महाराज जे आले, आपण काय करतो, नियम घेतो, पण तो नियम घेतला म्हणजे कायमचं निभावणं ही सुद्धा एक आपली जबाबदारी आहे. आपला तेवढा संयम पाहिजे आपल्यावरती. नुसतंच घ्यायला म्हणून घेतलं आणि मी करताना त्याला काय होतंय असं नाही. व्रताधिकांचं पालन करणं ही आपली जबाबदारीच आहे, कारण घेतलेल्या नियमाचं पालन केल्यानंतर आपल्याला सद्गतीच मिळणार हे 100% सत्य आहे. आणि मग त्यासाठी एका मगध साम्राज्यामध्ये सुंदरपूर नावाचं एक गाव असतं आणि त्यामध्ये एक सुंदरसेन नावाचे एक महाराज जे आलेले असतात आणि ते महाराज जे आपलं येऊन एका झाडाखाली तपश्चर्या करीत बसलेले असतात. आता ही जी तपश्चर्या आहे ती तपश्चर्या करत बसलेले असताना त्याच बाजूला एका झाडाखाली एक भुकेलेला कोल्हा थांबलेला असतो आणि तो कोल्हा ते सगळं बघत असतो. तिथे एक महाराजजी असतात. ही बातमी गावात आजूबाजूला पसरल्यानंतर तिथे एक राजा, श्रावक, श्राविका सगळे ते महाराजांच्या दर्शनासाठी येतात. आता महाराजांच्या दर्शनासाठी आल्यानंतर तिथं महाराजांशी चर्चा होते, पूर्ण या ठिकाणी काही व्रत वगैरे ते धारण करतात आणि वाजत गाजत आलेले असतात. भरपूर लोक येतात आणि हे सगळं कोल्हा त्या झाडाखाली राहून बघत असतो की ही सगळी लोक आलेली आहेत आणि ती परत काही वेळ तिथं थांबतात आणि परत ती लोक तिथून निघतात. आणि ती लोक जाता क्षणी हा कोल्हा काय त्याला मनात काय झालेलं असते बघा, तो व्याकुळ भुकेलेला असतोय, त्याला वाटतंय ही सगळी वाजत गाजत आलेली आहेत म्हणजे काहीतरी मृतदेह वगैरे तिथं टाकायला आलते का कुणास ठाऊक, त्याच्या काय डोक्यात नाही तिथं मुनिराज आहेत काय झाले. मग त्यानं विचार केला, चला आपण आता त्या मार्गाने जाऊया. आणि थोडं पुढं गेल्यानंतर तिथे एक मुनिराज त्या झाडाखाली तपश्चर्या करीत बसलेले होते. ते बघितलं आता ह्या कोल्ह्याला वाटलं हे तर आता काय आपलं भक्ष्य नाही आहे, आपल्याला तर काय मिळणार नाही आहे, आता काय करायचं. आणि तिकडं मुनिराज कोल्ह्याला आलेलं बघितलेलं असतं आणि त्याने अवधी ज्ञानानं हे जाणलेलं पण असतंय की हा कोल्हा इकडं आला का, मृतदेह पडलाय असं समजूनच तो आलेला आहे. पण त्यांना अवधी ज्ञानानं हे पण त्यांनी जाणलं की हा आता जरी मांसाहारी असला, कोल्हा जरी असला तरी तो काही व्रत नियमांचं पालन करून पुढच्या भवामध्ये तो सद्गतीला जाणार आहे. आणि त्यामुळे त्याने काय केलं, या कोल्ह्याला थोडासा उपदेश सांगितला, थोडं तत्व साहित्य सांगितलं आणि त्या कोल्ह्याला म्हणाले, हे बघ, हे भव्य जीवा, तू व्रतादिकांचं काही पालन करू शकत नाहीस, म्हणजे इतर व्रत वैकल्य तू काही घेऊ शकत नाहीस, पण तुझ्यासाठी रात्री भोजन त्याग, अन्न पाण्याचा रात्री त्याग एवढं तू करू शकतोस. तू तर मांसाहारी आहेस, त्यामुळे ते पण तू त्याग करणार नाहीस. मग रात्री भोजन पाण्याचा त्याग हे व्रत साधं आहे, तू ते तेवढं तरी कर. आणि त्या कोल्ह्यानं ऐकलं आणि तेव्हापासून त्यानं रात्री भोजन पाण्याचा त्याग करून सोडला. तिथून अवस्था अशी झाली, कधी कधी त्याला काय खायला मिळायचं, कधी कधी काय मिळायचं नाही, अशक्त दुबळा झाला. आणि नंतर काही दिवसांनी त्याच्या मनात असा विचार केला की चला आता आपण व्रत घेतलंयच, आता आपण मांसाहार देखील बंद करायचं. आणि काही दिवसानं त्यानं मांसाहार देखील बंद केला. आणि त्यामुळं कधी कधी त्याला कुठं काहीतरी वाळलं मिळायचं, नाही मिळायचं, अशी अवस्था होत तो दिवस कंटत होता, पण आपल्या व्रताचं नियमाचं पालन काटेकोर करत होता. आणि एक दिवस असंच झालं, उन्हाळ्याचे दिवस होते, काहीतरी वाळलं त्यानं सकाळी खाल्लेलं होतं आणि थोडंसं दुपारच्या वेळेला त्याला फार तहान लागली, 4 वाजून गेलेले होते आणि तो एका जंगलापासून बाजूला शोधू लागला पाणी कुठं मिळते का मिळते का असं. आणि त्याच वेळी त्याला एक विहीर दिसली आणि त्या विहिरीजवळ तो गेला आणि डोकावून बघितलं तर विहिरीत पाणी खूप खोल होतं, विहीरही खोल होती आणि विहिरीत पाणीही खूप खोल गेलेलं होतं. आता त्याला विचार पडला, मला तर तहान लागलेली आहे, व्याकुळ झालेला आहे तो तहानेनं, काय करायचं मग आता कसं पाणी प्यायचं. मग त्या विहिरीला त्याला पायऱ्या दिसल्या आणि तो बरोबर पायरीवरनं उतरून त्या विहिरीमध्ये आत गेला. खूप खोल होती विहीर आणि आत गेला तर काय झालं, विहीर खूप खोल असल्यामुळं सूर्यप्रकाश तिथं आत पोचतच नव्हता. आणि आत गेला, पाणी जवळ आहे पण अंधार दिसला आणि त्याला स्मरण झालं, अरे आपण तर रात्री अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे, मग आता आपण पाणी कसं पिणार, अंधार दिसतोय, बहुतेक रात्र झाली वाटतं. आणि मग तो काय करतो, परत पायऱ्या चढून वर येतो. वर बघितला तर वरती सगळीकडे सूर्यप्रकाश दिसालाय, अजून उजेड आहे, इथं तर कुठं काय अंधार नाही. परत खाली जातो, परत खाली गेला, ती स्थिती, अंधार, वर आला सूर्योदय. काय करायचं त्याला कळेना झालं. शेवटी तो परत एकदा खाली गेला आणि तिथं गेल्यानंतर त्यानं असा विचार केला मुनिराजांचं स्मरण केलं, काय व्हायचं माझं होऊ दे, मला तहान जरी लागली असली तरी मी आता पाणी पिणार नाही. आणि म्हणून तिथंच कणत विवळत त्यानं तिथंच आपला प्राण सोडला. पण आपल्या व्रताला तडा जाऊ दिला नाही, नियम सोडला नाही. आणि मग पुढं काय झालं बघा, त्या व्रतामुळं, तेवढ्या घेतलेल्या व्रतामुळं पुढं लगेचच तो एका गावामध्ये शेटजी म्हणून जन्माला आला आणि पुढं त्यानं मुनिदीक्षा धारण केली, म्हणजे स्वतःचं आत्मकल्याण केलं. बघा, तिर्यंच गतीमध्ये असून सुद्धा त्यानं आत्मकल्याण केलं. आता तसं बघायला गेलं तर देवगतीतल्या देवांना असू दे, तिर्यंच गतीत असू दे किंवा नरक गतीतल्या नरकांना असू दे, संयम धारण करता येत नाही. फक्त मनुष्यभवच असा आहे की संयमानं मोक्ष मार्गाला जाऊ शकतो. आपण देवगतीची अपेक्षा करण्यापेक्षा मोक्ष मार्गाची अपेक्षा करणं सगळ्यात चांगलं आहे, कारण तिथं सुद्धा आपण संयम धारण करून पुढे जाऊ शकत नाही. अशी स्थिती असताना या कोल्ह्यानं जसं आपल्या जीवाचं कल्याण केलं, तसंच आपण सर्वांनी देखील संयमाचा विचार केला पाहिजे आणि संयम धारण करत करतच आपलं आत्मकल्याण केलं पाहिजे.